आता माळेगाव नगरपंचायतीची पहिल्यांदाच आता निवडणूक पार पडते, कशा पद्धतीने सामोरं जाणार?
निवडणुका ह्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी लोकशाही घालून दिली आहे देशाला, त्या लोकशाहीच्या अनुषंगानं होणारी निवडणूक आम्ही लढवणार आहोत. आणि लोकशाहीमध्ये निश्चितपणे गेली 30, 35, 40 वर्ष निवडणूक आम्ही लढवत आलेलो आहे. त्यामुळे ही निवडणूक काही नवीन आहे असं नाही, ही निवडणूक आम्ही लढवणार.
पुण्यामध्ये मुरलीधर मोहोळ यांच्या उपस्थितीमध्ये बैठक पार पडली तुमची, काय ते नेमकं त्या बैठकीमध्ये ठरलं?
निवडणुकीमध्ये सगळ्या जिल्ह्यातल्या नगरपालिका, नगरपंचायती यांचा आढावा घेतला गेला आणि त्याच्यामध्ये सगळ्या उमेदवारांच्या याद्या प्रत्येक ठिकाणच्या त्यांनी त्या त्या नगरपंचायतच्या, नगरपालिकेच्या मागवल्या, चर्चा केली आणि त्यांनी ते सगळं वरिष्ठांच्याकडं पाठवून आज मुंबईमध्ये त्यांची चर्चा होईल. सकाळी मिटिंग झाली, चर्चा होऊन जो काही निर्णय होईल महायुतीचा तो त्या त्या ठिकाणी ते कळवणार आहे.
अद्याप तुम्हाला माहितीचा अजून माहिती आहे म्हणून लढायचं की स्वतंत्र लढायचा अद्याप निर्णय झाला?
कसे जिल्हा अध्यक्ष आणि जिल्हा पातळीवर ते सगळे निर्णय दिलेले आहेत, त्या पातळीवर तुम्ही निर्णय घ्या. आता काही ठिकाणी महायुती आहे, काही ठिकाणी स्वतंत्र पक्षावर आहेत, काही ठिकाणी आघाडी आहे एकत्रितपणे. असं वेगवेगळ्या ठिकाणचं वातावरण असून त्या त्याप्रमाणे लोकांच्या सूचना आहेत. पार्टी जो निर्णय घेईल तो अंतिम राहील.
पार्टीने सांगितलं की अजित पवार यांच्या सोबत लढा, तर तुमची भूमिका काय असणार?
काय सांगितलं तर
पार्टीने जर सांगितलं अजित पवार यांच्यासोबत लढा, तर तुमची भूमिका काय असणार?
पार्टीनं लोकसभेला आणि विधानसभेला आम्हाला सांगितलं की अजित पवारांच्या बरोबर सहकार्य करा, महायुती म्हणून काम करा. आम्ही त्या त्यावेळेला त्यांचे काम महायुतीमध्ये केलेलं आहे, महायुतीचे उमेदवार म्हणून. वरिष्ठांचा जो आदेश येईल तो आम्हाला मान्यच करावा लागेल. फक्त त्याच्यामध्ये आमची सन्मान्य तडजोड असावी अशा प्रकारची भूमिका असणार आहे. काय
काय नेमकी भूमिका काय आहे तुमची? तडजोडीची निकष काय आहे तुमचा?
वरिष्ठांच्याशी चर्चा करून जी काही सन्मान्य तडजोड आहे त्यावेळी त्या ठिकाणी त्यांनी मागितली तर देता का, उगीच मागितली देता. त्यांनी मागितल्याशिवाय तडजोड देण्यात काय तथ्य नाही.
माळेगाव ग्रामपंचायत गेली 30 वर्ष तुमच्या ताब्यात होती.
होय
आता ह्या बारामती तालुक्यातील पहिली नगरपंचायत म्हणून आता ती उदयास आलेली आहे.
होय,
तर आता इथून पुढं तुमचं राजकारण आणि आता ही नगरपंचायत ताब्यात ठेवण्यासाठी तुमची रणनीती कशी असणार?
ग्रामपंचायत आणि नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये फार मोठा फरक झालेला नाही आता. पूर्वी ग्रामपंचायतीत 17 सदस्य होते आणि सदस्यातून सरपंच निवडला जातो. आताही माळेगाव नगरपंचायतमध्ये 17 प्रभाग आहेत आणि 17 नगरसेवक आहेत आणि 18वा नगराध्यक्ष आहे. काय तेव्हा नगरपंचायत आणि ग्रामपंचायतमधल्या निवडणुकीने आणि मतदारामध्ये फार मोठा काही फरक आहे असं मला वाटत नाही. त्यामुळे त्या निवडणुका निश्चितपणे आपण जिंकू शकतो. सामान्य माणसावर माझा विश्वास आहे. सामान्य माळेगावचा मतदार स्वाभिमानी मतदार आहे, तो विचारानं निश्चितपणे आमच्याबरोबर राहील.
माळेगाव ग्रामपंचायत अजित पवार ताब्यात येत नाही, तर ती फक्त काकाच्या म्हणजे रंजन काकाच्या ताब्यात आहे. तर ती आपल्या ताब्यात येण्यासाठी त्यांनी एक राजकारणातलं खेळ मिळावे आणि रंजन काकाचं आपलं नेतृत्व जे आहे ते कुठेतरी कमी करण्यात यावं म्हणून ग्रामपंचायतला नगरपंचायत करून तुमचं राजकारण संपवण्याचा प्रयत्न आहे का?
ते झालेलं आहे, आता त्यांनी केलेलं आहे. आता नगरपंचायत होऊन 5 वर्ष झाली, आता तो प्रयत्न त्यांनी केलेला आहे. फक्त माझं एकच आव्हान आहे की पैशाच्या जोरावर मतदाराला पैसा न वाटता या तालुक्यातली उमेदवारी निवडणूक त्यांनी जिंकून दाखवावी. विकासाचं काम केलं आहे का नाही? भरपूर तालुक्याचा विकास झाला एका बाजूने आपण सांगतोय, मग तालुक्याचा विकास झाला असेल तर बारामती नगरपालिका असेल, माळेगाव नगरपंचायत असेल किंवा येणारी जिल्हा परिषद असेल, या सगळ्या निवडणुकीचा विचार केला तर विकासाच्या मुद्द्यावर मतं मागून निवडणूक त्यांनी जिंकाव्यात अशा प्रकारची माझे त्यांना आव्हान आहे.
माळेगाव ग्रामपंचायतीचे नगरपंचायतीमध्ये रूपांतर झालं, परंतु नागरिकांना अपेक्षित सुविधा मिळाल्या नाहीत, यावर तुमचे काय मत आहे?
नाही नाही, गेले 5 वर्षात नागरिकांना फार मोठ्या काही सुविधा मिळाल्यात अशी परिस्थिती नाही. काय घरपट्टी, पाणीपट्टी ह्या सगळ्या गोष्टी डबल होत जाणार आहेत. गावामध्ये रस्ते आहेत, आहे तसेच आहेत. गावाच्या विकास कामात लाईट, पाणी, स्वच्छ पाणी गावात ग्रामपंचायतमध्ये मिळत होतं फिल्टर पाणी, आताही तेच पाणी आहे. काय म्हणजे आज फक्त त्या सर्वसामान्य नागरिकाची घरपट्टी, पाणीपट्टी वाढणार आहे, हे आत्ताचं चित्र आहे.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी असलेल्या राजकीय वादाच्या पार्श्वभूमीवर या निवडणुकीकडे तुम्ही प्रतिष्ठेची लढाई म्हणून पाहता का?
दोन गोष्टी आहेत. लोकशाहीमध्ये सगळ्यांना अधिकार आहे निवडणुका लढवायचा, त्यांनाही तो अधिकार आहे, आम्हालाही तो अधिकार आहे. आणि निवडणूक कुस्ती खेळताना प्रत्येकजण जिंकण्याच्या उद्देशाने जिंकत उभा राहिलेला असतो. जय पराजय एकाचा होत असतो, एकाचा विजय होत असतो. त्यामुळं ह्या निवडणुकीकडे पाहताना जिंकायच्या या उद्देशानंच उभा राहणार.
अजित पवारांचं आव्हान तुमच्या पुढे असणार आहे.
कारखान्याची निवडणूक झाली, पहिलीच निवडणूक आता परत पार पडते नगरपंचायतीची, कसं पाहता तुम्ही?
मी सांगितलं ना, ही निवडणूक लोकशाही पद्धतीने लढवणार आणि जिंकण्यासाठी लढणार. सर्वच्या सर्व ठिकाणी आमचे चांगले उमेदवार असणार. दोन्ही पर्याय आम्ही तुम्हाला सांगितले.
अजित पवारांचं आव्हान असणार आहे. कारखान्याच्या निवडणुकीत आपण पाहिलं, अजित पवारांनी त्यांची पूर्ण ताकद पणाला लावली होती आणि कसाही करून तो कारखाना त्यांनी ताब्यात घेतला.
हो होय,
आता ती परिस्थिती होऊ शकेल वाटतं?
तसं फार मोठं काही कसरत करून माळेगावच्या विकासात भर पडली गेल्या 5 वर्षात अशी परिस्थिती नाही आहे. त्यामुळं त्यांची तयारी जेवढी तेवढीच आमची तयारी आहे. काय
काका, कारखान्याच्या निवडणुकीत तुम्ही निवडणूक अधिकाऱ्याच्या चुकांमुळे हरलो असे म्हटलं होतं, तर या निवडणुकीत तुम्ही आता काळजी घेणार का?
आणि काळजी तर घ्यावीच लागते सगळ्या निवडणुकामध्ये. काय अधिकाऱ्यांनी प्रामाणिक वागलं पाहिजे, ही भूमिका राहणारच ना. पारदर्शक त्यांनी वागावं, योग्य कायद्याप्रमाणे त्यांनी निवडणूक लढवावी, ही आमची भूमिका राहणारच ना.
माळेगाव निवडणुकीचा पराभवाचा वचपा तुम्ही आता या माळेगाव नगरपंचायतीमध्ये काढणार आहात.
जनता ठरवेल, मतदार ठरवेल. माळेगावचा मतदार सुज्ञ आहे, त्याला बरं वाईट कळतं. आणि
माळेगावची जनता वचपा काढेल असं वाटतंय.
मी सांगितलं, जनता निश्चित ठरवेल काय करायचे, योग्य अयोग्य त्यांना कळतं. काय
कारखान्याच्या निवडणुकीचा पडसाद आता नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये पाहायला मिळतो.
निवडणुकीच्या पडसाद म्हणजे त्याच्यामध्ये त्यांची सगळ्या बाजू तयारी असते, आम्ही तयारी करू. काय निवडणूक फक्त धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची लढाई आहे,
याच्यामध्ये आता माळेगावचा सभासद शेतकरी वर्ग देखील इथंच मतदार आहे.
आहे ना.
त्याच्यामुळे आता शेतकऱ्याच्या ऊसाला भाव कमी जर दिला असेल तर त्याचा इफेक्ट या निवडणुकीमध्ये होईल का आणि कुणाला फायदा होईल याचा?
शेतकरी राजा ठरवेल. काय त्याला त्याचा नफा तोटा कळतोय.
काका, असे कोणते विशेष प्रश्न असणार आहेत या निवडणुकीमध्ये ते समोर येतील? माळेगावमधले आता असे कोणते प्रश्न विशेष असणार आहेत ते निवडणुकीत पुढे येतील?
कसं आता निवडणुकीला प्रत्येक प्रभागाचे वेगवेगळे प्रश्न आहेत आणि ते सगळे प्रश्न त्या त्या प्रभागात समोर जनतेचे येणारच. काय?